फोड. हा हा कडक. हे बघा मंडळी, चिबूड बघा. तर आता आपण खाऊया हा. या वर्षाचा पहिला नवा. हम्म. गोड आहे, गोड आहे, मस्त आहे. आताच वेळेवरनं काढले, मस्त एकदम. तर तेजू बघा काकडे खातोय. तर नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुमचं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपलं कोकण आपलं विरार. तर आज आलो आहे मामाकडे आणि तर मामाकडे यायचं कारण की आज चिबूड काकड्या पण काढायच्या आहेत आणि मामाकडे मी घेतलेलं जे पूजेचं सामान होतं गणपतीच्या, तेही द्यायचं होतं. आणि चाललो आहे आता चिबूड काकड्या काढायला. पप्पा आणि मामा गेलेत पुढे, मी आणि तेजू चाललो आहे आता. त्यांना भाकरी वगैरे घेऊन जायचं आहे, तर ते आधी पुढे गेलेत आणि मी आणि तेजू चाललो आहे आता. तर मी दाखवेन तुम्हाला या व्हिडिओमध्ये आमची चिबूड काकडीची बाग केली ती, तेही तुम्हाला मी सविस्तर सांगेन. ॲक्च्युली मामा आणि पप्पा गेलेत पुढे, तर त्यांनी पण काढले असतील, ते मी तुम्हाला दाखवेन. ते एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. इकडे माझ्या पुढे तेजू आहे बघा, हा बघा तेजू आहे. तर चाललोय आता वरती, तर भेटू आपण आमच्या चिबडीच्या बागेत. चला तर मंडळी, भात बघा एकदम छान आले ते बघा. आता इकडे भात पण यायला सुरुवात झाली हे बघा. आणि हा वरती नजारा बघा, एकदम हिरवळ हिरवळ आहे एकदम, हे बघा. तर मंडळी, हा आहे मामाचा वाडा. तर आता काय गुरं वगैरे नाही आहेत, पण लाकडं वगैरे ठेवायला आहे. तर आता चाललोय पुढे. हे बघा किती रान बघा किती झालाय. हे काय साये साये बघ बघा, आत्ता लावलेलं की पहिलेच आहे ते, कधी आत्ता?
पप्पांनी लावलेलं. हा.
हे बघा मंडळी, साये बघा किती लावले नाहीत.
हे मी लावलेलं.
आणि हे आमच्या तेजूने लावलेले साये आहेत, मोठे झाले दादा. चला वरती जाऊया. हाय बघा जंगल बघा. तर मंडळी चाललोय वरती. इथून किती लांब आहे रे? पाच मिनिटावरती आहे. आणि ह्याची भाजी करतो माहिती आहे तुला?
बांबू स्टिक हे बघ मंडळी, याची भाजी पण करतात. कारण की मी व्हिडिओमध्ये बघितलेलं तर मला माहीत नव्हतं, पण ह्याची भाजी करतात. मी दाखवतो तुम्हाला. हां हां बांबू स्टिक हे बघ. हा हे बघ, आमच्या इकडे कळकीचे बांबू बघा किती आहेत, भरपूर आहेत. आणि आम्ही तुम्हाला आम्ही काजू लावलेले आहेत त्या पण मी दाखवेन. हे बघा कळकीचे बांबू बघा, काटे बघा, हे काटे बघा केवढे केवढे झालेत. हे बघा लागले तर एकदम खतरनाक. कुठे आहेत ते? हे ना मोठे आलेत ना. हे बघा अजून पुढे पण आहेत, एकदम जंगल झाले. आणि आमचा फेवरेट आंबा. तर मंडळी जसं वरती चढतोय, चढण आहे तर दम पण लागलाय. चला पोचलेलो आहे आम्ही. हे खाली जंगल बघा.
आंब्याला ते एकच फळी बोलते पाकाला ना.
हा मंडळी वाट बघा कशी आहे. हे बघा एकदम वातावरण एकदम थंड थंड एकदम झालंय. पोचलेलो आहे आम्ही. आता आम्ही तुम्हाला दाखवतो चिबूड, काकड्या, परत पडवळ कशी लागलीत ती. आमच्या माणसांची मेहनत आहे. तर चला बघूया आपण. ही आहे आमची चिबडाची बाग. कुठे आहेत बघ. हे बघा तुम्हाला मी पहिलीच काकडी दाखवतो, छोटी. ही बघा काकडी. हे काकडींची वेळ आहेत ना. चल तर मंडळी आजचा व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. ही आमची काजू बघा छान झालेत. आता हा दुसरा वर्ष आहे. ही चिबडाची बाग आहे आमची. तुम्हाला समोरच पडवळ दिसत आहेत. हे बघा, नंतर मी तुम्हाला दाखवेन पुढे जाऊन. आता आपण वरती जाऊया. कुठं जाऊया? तिथं ठेवूया भाकरीनी मग.
ते कशाला वरतीच नाही.
तर या साड्या आणि पडदे बघा कसे लावलेले आहेत. हे पडदे आहेत, हे इकडं साड्या आहेत, वरती साडी आहेत. कशासाठी लावले ते तुम्ही?
ते चार्जर वगैरे येते ना.
हा सालजीवाले वगैरे येते इथे आतमध्ये येऊ नये म्हणून.
हा
तर तर मंडळी शालजीवाले आणि दुसरे प्राणी न शिरावेत म्हणून साड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि ते जर शिरलेस तर मग छोटे छोटे ज्या ग- काकड्या चिबूड असतात ते खाऊन टाकतात. तर एक सेफ्टी म्हणून ते लावलेले आहेत. हे बघा फुलं बघा छोटी छोटी, हे बघा भरपूर सारी फुलं आलेत. आणि आता आम्ही पोचलेलो आहोत. हे आहे मंडळी चिबडीची बाग. हे बघा खूप मोठी आहे. तुम्हाला साड्या इकडे लावलेल्या दिसतात बघा. आणि मी तुम्हाला पडवळ दाखवतो केवढी मोठी मोठी झालेत बघा. हा दुसरा मांडव आहे पडवलांचा. हा बघा हे पडवळ केवढं मोठं आहे बघा. हे बघा अजून पण आहे, आपण आतमध्ये जाऊन दा अजून पण आहेत, आपण आतमध्ये शिरून बघ बघूयात. हे बघा एवढं मोठं आहे बघा. हे इकडे आहेत भरपूर आहेत. आणि मगाशी पहिलं बघितलेलं जे आपण पहिलं मांडव बघितलं तिथे पण आपण जाऊ. ही एवढी सारी पडवळ आहेत, पुढं पण आहेत, कारण की जायला मिळणार नाही. तर बघू आता किती ग- चिबूड काकड्या काढले नाही. इथं एक काकडी आहे, हे बघा, हे बघा काकडी. हे ते जो हे बघ इथं आहे. आणि हे कुठे ठेवायचं? हा खालीच ठेवलेलं असतं ना. हा पाऊस नको आहे ना, तर पावसात खूप त्रास होणार आहे काढायला. ते जुनी काकडी काढले, खातोय बघा. हे बघ काढतो, खायला होईल. हा बघ इथं आहे. आणि मंडळी ह्या एकदम ऑर्गॅनिक काकडे आहेत, गावठी, आणि खायला पण एकदम मस्त लागतात. तर हा इथे एक चिबूड पिकून गेलाय. हा इथे एक चिबूड आहे, हा पिकून गेलाय बघा. हा खाल्ली ना सगळं पिकलंय. हे पप्पा आहे बघा शोधतायत. तुम्ही काय डोक्यावरती नाही आणलं काय? आणायचं कापड. ही बघ इथं काकडी आहे, हे बघा काकडी. हा इथे पिकला आहे.
काढून
हा मंडळी इथे चिबूड पिकला आहे, पिवळा पिवळा झालाय. हा रे ब पिकलंय. हा एक इथे पिकलाय, हा पण खाऊ शकतोय ना. इथं ठेवा.
पाऊस गेला आहे.
गेला.
काय?
तर मंडळी हा बघा चिबूड पूर्ण पिकला आहे तो आणि ही वरची कातडी निघाली त्याची बघा. तर आतमध्ये खायला एकदम भारी असेल. का खाऊया धर का? हा बघा पूर्ण कातडी वार आली. हा खाऊया की दुसरा खाऊया?
त्यानं काय
पण त्याला धुवायला लागेल.
कशा आतमधलं खायचं बघ, आतमधलं.
हा हा मग फोड. ते जो आता फोडतोय. गावाला आलं की ही मजा असते, आपल्याला चिबूड खायला मिळतात, काकड्या खायला मिळतात. हे बघा ची ते जो आता काढतोय तुम्हाला मी दाखवतो, आतमध्ये लाल लाल असेल. हे बघा है ना, मस्त एकदम. फोड. हा हा कडक. हे बघा मंडळी चिबूड बघा. तर आता आपण खाऊया हा. तर मंडळी खाऊया आपण हा. हा बघा चिबूड, या वर्षाचा पहिला नवा. हम्म. गोड आहे, गोड आहे, मस्त आहे.
हा बाय
हम्म.
सर्व त्या
तर मंडळी ह्या इथे काकड्या काढलेल्या आहेत, इथे चिबूड आहेत, अजून पण खाली आहेत, ह्या इथे पिशवीमध्ये पण आहेत. मला वाटतं काकड्याच असतील. नाही चिबूड आहेत, चिबूड आहेत. हे बघा चिबूड साईज बघा केवढी आहे.
छत्री बंद नाही, तिथं वारा भरपूर आहे.
हम्म, वारा येतो. तर अशी हे आहे मंडळी आमची चिबडाची बाग. पुढे मामा आहे आणि पप्पा पण आहेत, दोघंजण शोधतायत. आणि शोधायची एक ट्रिक असते, ती तुम्हाला मी दाखवेन व्हिडिओमध्ये आपल्या. हे बघा हे भरपूर सारे चिबूड लागलेले आहेत, साईज पण मस्त आहे चिबडांची. गेला खराब झालाय तो. हे बघा साईज बघा. हा पण झालाय ना, हा काय बघ. ही मंडळी चिबडाची साईज बघा. हे बघा मस्त.
हा बघ, एका ठिकाणी पाच आहे.
कुठं आहेत? तर मंडळी एकाच ठिकाणी पाच चिबूड लागलेले आहेत. हे बघा हा एक, आणि साईज बघा एकदम खतरनाक आहे, है ना. हे बघ ना, हे बघा साईज बघा.
छोटे दोन आहे.
हे अजून इथं पुढं आहेत, दोन आहेत. हे बघा तरी नाही ना म्हणता एक चिबूड सत्तर रुपयाला, सत्तर ऐंशी रुपयाला जाईल.
इथं पुढं पण आहेत. तर हा इथे एक चिबूड मस्त बघा, पिवळा पिवळा पिकून गेला आहे बघा. हे त्याला चिरा पडल्या ते बघा, आहे टणक. हे बघा मस्त पिवळा पिवळा आहे. इकडे आमचे पप्पा आहेत, मी तुम्हाला दाखवतो. शोधायची एक ट्रिक असते चिबूड. हे बघा इकडे काठी आहे, हे पप्पा आमचे शोधतात बघा.
हा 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 काढतो तो थांब.
का हा इकडे त्यांना चिबूड भेटलाय बघा.
हा काढतो तो
हा बघा साईज बघा केवढी आहे, काढा आणि दाखवा केवढी साईज आहे ती. पुढे इकडे हे बघा, है ना, पप्पा आहेत आमचे.
काकडी दाखवता.
काकडी काकडी पण काढली नाही त्यांनी, कुठे इथंच आहे. हे बघा मंडळी काकडी बघा, ही बघा काकडी एकदम सरळ आहे आणि गावठी एकदम ऑर्गेनिक काकडी, खायला पण एकदम मस्त. हे बघा काकडी मंडळी.
अरे इथे इथे.
तर मंडळी ह्या बघा काकड्या मागाशी पप्पाने दिलेल्या, माझ्या मागे पप्पा आहेत. हे बघा, आणि ही आहे अशी आमची चिवडांची बाग.
ये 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 ये.
तिकडे मामा आणि तेजू काढतायत. हे बघा मंडळी इकडे फुलपाखरू बघा एकदम मस्त आहे बघा, पंख बघा त्याचे. तर मंडळी हा अजून एवढा पट्टा आहे, तुम्हाला दिसतंय ते कुंपण घातलेलं, अजून फिरायचा बाकी आहे. अजून मामा आणि पप्पा तिकडे त्या कोणामध्ये आहेत आणि इकडं चिबूड दिसत आहेत, पण तेही पिकलेले आहेत. तुम्हाला मोराचा आवाज दिसतोय इकडे येतोय माझ्या मागे, मोर ओरडतोय मोर. आहेत रे इकडे चिबूड, हे बघ है ना, हे बघ इथं आहे, इथं आहे, इथं दोन आहेत, हा एक तीन, तो एक चार, हे इकडं पिकलं आहे, हा इथं एक आहे. हे पण साईज चांगली आहे, चिबडांची साईज चांगली आहे हे ना.
वरती मोठा आहे.
हे बघा हा चिबूड बघा केवढा आहे, असा चिबूड पाहिजे. तरी पण आहे पाच साडेचार पाच किलोचा आहे. हा मंडळी बघा टरबुजासारखा आहे, म्हणजे एकदम गोल आकार आहे, असा लांब नाही आहे. हा इथं बघा ही पण साईज चांगली आहे है ना.
हा बघ.
हा पण बघा छोटाच आहे बघा, गोल आहे. अशी टरबूज असतात ही मार्केटमध्ये पण असतात विकायला, पण चिबूड हा फक्त पावसाळीच होतो. पकडू काय?
नको.
हा बघा केवढा आहे बघा फुलपाखरू, कायसा नवीनच आहे. हा
हे पण पाहिजे.
मी पण पहिल्यांदाच एवढा फुलपाखरू बघितलाय. हे बघा, हे असे बघायला मिळत नाहीत. हा बघा, अजून आपण थोडासा क्लोज जाऊया. थोडा पांढरा थोडा हिरवा आहे. आणि हे हे बघा, हे त्याचे पंख बघा कसे आहेत. फोटो काढूया आपण. ते जो काकडी खातोय. हा बघा टरबूज बघा पिकलाय. हा बघा, हा बघा, हा बघा टरबूज असा पिवळा पिवळा झाला कदम. हा हा बघा पिकला आहे. काय सांगता, एक चिबूड चिबूड खाताव. हा टरबूज आहे मंडळी का चिबूड आहे काय माहित नाही, पण वरती त्याचं हे बघा कसं आलंय, खाली बघा चिबूड पिकलाय मस्त आहे एकदम, वास पण मस्त येतोय. या खाऊया आपण. तर मंडळी भाकरी खाऊन घेऊया. हे बघा मामीने भाकरी दिलीत. इकडे मामा आणि तेजू आहे. पप्पाने मागाशीच भाकरी खाल्ली आहे, तर काय ते काय म्हणतात मी खाणार नाही, तुम्ही मला एकच दे. ठेव खाली. तर भाकरी खाऊन घेऊया, पाऊस पण आला आता.
हा
तर मंडळी भाकरी खाऊन घेऊया. आणि हा बघा पाऊस पण आलाय ना, ते तेच ना चालू होतं.
मामा सांगतोय खा दुपारी पाऊस हा मामाच गेलो घरा. काय जर ती धानावाली जवळ दोघात
हा
सहा वाजलं.
जण होती, सात चिबूड काढून होते उभी होती आम्ही आलेलो तेव्हा.
तिकडे बघताय जायला कोण वास येतोय काय? हा? त्या गोडमोड्याला फोन लावला नाही काय?
केलेला होता आम्ही फोन.
काय बोलला?
हो आणलाय मी.
याच्या बिया बिया काढायच्या.
हा ह्याच्या बिया काढायचे. तर मंडळी हा पिकलाय चिबूड, पण ताट आहे,
ताट असू दे रे, पण ते काय उद्याला राहणार आहे की
पण त्याच्या आतमध्ये ही गेलेत भुंगे मिंगे शिरतात है ना, पाखरा हे का दिसतं ते बघा.
मग अकरा शिरतात ना.
तर मंडळी आपल्याला फोडायचं आहे आणि याच्या बिया काढायच्या आहेत. <clears throat> हे बघा एकदम ताट आहे, पण आतमध्ये लाल बघा कसा एकदम लाल लाल भून. हा इकडं आणू,
तिथे बसरलं.
वसरला मी हातान <laughs> पडला हातात ना. इकडं आमचा मामा आहे. हे बघा मी मागाशी सांगितल्याप्रमाणे शोधायची एक ट्रिक असते. कुठं ठेवू हे आता एवढे चिबूड मिळाले ते बघा. हे हा हे ना, आता याच्या आपण बिया काढू.
होते ते
आणि हे बघा, मला वाटतं अजून दोन तीन दिवस आधी यायला पाहिजे होता. हे बघा चिबूड कसला आहे बघा, एकदम खतरनाक, पण पिकून गेला, काय याचा उपयोग नाही. आता तुम्हाला दाखवतो साईज बघा कशी होते एकदम. हे बघा त्याची. तर मंडळी याची साईज बघा किती. तर मंडळी ह्याची साईज बघा कशी एकदम भारी होते बघा. आणि हातात तो झेपत पण नाही मला. पाच सहा किलोचा चिबूड आहे हा. हा बघा, ह्याच्या पण बिया काढायच्या आहेत.
मोठे चिकट
हम्म तर मंडळी हे आणलेले आहेत आता बिया काढायला. या पुढच्या वर्षी बिया आपल्याला लागतील. आणि हे इकडे चिबूड काढलेत बघा, किती आहेत बघा. हे बघा, हा पण हा कसा काय वसारला रे. हे बघा चिबूड चिबूड आहेत. हम्म, काढ. आता तेजू इकडे आमच्या बिया काढतोय. तर मंडळी तुम्हाला इकडे दिसतात बघा, आम्ही चिबूड काकड्या किती काढलेल्या आहेत बघा. हे बघा किती आहेत. आणि बाजूला ओजी पण दिसतात तुम्हाला, त्याच्यामध्ये पण चिबूड काकडे आहेत बांधलेले आहेत. हे बघा. तर मंडळी तुम्ही बघू शकता इकडे चिबूड. तर मंडळी ही अशा चिबडांच्या बागा तुम्हाला खूप साऱ्या बघायला मिळतील फक्त कलवंडे गावात, कारण की ह्याची शेती खूप प्रमाणात केली जाते. आणि रत्नागिरी जिल्ह्यात चिबूड काकडी ही फक्त चिपळूण तालुक्यात आणि कलवंडे गावातच केली जाते. प्रत्येकाच्या एकदम अशा बागाच्या बागाच असतात. आणि तू तर मंडळी घरोघरी कसे चिबूड काकड्या आणतात आणि नंतर मग बाजारात कसे विकायला घेऊन जातात ते मी तुम्हाला जर झालंच तर मी दाखवेन तुम्हाला. पण ही शेती एकदम पूर्ण ऑर्गॅनिक आणि चांगल्या पद्धतीने केली जाते. तर ह्याचं मार्केट पण चांगलं आहे आणि मोठ्या प्रमाणात केली जाते आणि मेहनत पण खूप आहे, कारण की ही फक्त जी शेती पावसातच केली जाते. आणि ही तुम्ही म्हटलात तर चिपळूण तालुक्यात करत असतील लोक, काकड्या वगैरे करत असतील, पण ही आमच्याकडे पावसातच होते. तर तुम्हाला इकडे माझ्या मागे दिसतात बघा, मामा आणि पप्पा चिबूड शोधतायत.